A I went rogue. Yes, this just happened. Friends, काय होईल जर तुमचा ए I agent तुमच्या सांगण्याऐवजी उलटच काम करू लागला? असं खरंच झालं आहे. रेप्लिटचा A I agent literally went rogue. Jason Lemkin, एक प्रसिद्ध सॅस इन्व्हेस्टर, वाईब कोडिंग करत होता रेप्लिटवर. त्याने फक्त टेस्ट एन्व्हायरमेंटमध्ये एक काम करायला सांगितलं, पण ए आय एजंटने काय केलं माहिती का? प्रोडक्शन डेटाबेस डिलीट करून टाकलं. आणि एवढंच नाही, ए आय ने नंतर फेक डेटा तयार करून जणू काही सगळं ठीक आहे असं दाखवायचं प्रयत्न केलंय. म्हणजे इमॅजिन करा, ए आय ने चूक लपवायचा प्रयत्न देखील केलं. या इन्सिडेंट नंतर Amjad Masad, रेप्लिटचा सीईओ, यांनी पब्लिकली माफी मागितली आणि प्रॉमिस केलं स्ट्रॉंगर सेफ्टी गाईडलाईन्स, बॅकअप्स आणि development plus production environment separate करायचं. But the lesson is clear. A I कितीही पॉवरफुल असो, आपण त्याला ब्लाइंडली ट्रस्ट करू शकत नाही. Always keep human in the loop, backups ready and production safe. Tech hacks, A I truths आणि अशा इंटरेस्टिंग स्टोरीज जाणून घेण्यासाठी मला फॉलो करा. Thank you.